घरचा उमेदवार म्हणून राणेसाहेबांना निवडून आणू हा आमचा शब्द आहे, मनसे नेते अविनाश जाधव. केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांच्या प्रचारार्थ मनसे पक्षाने उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शविला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कणकवली जानवली येथे आज कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला मनसे नेते अविनाश जाधव बोलत होते. यावेळी आमदार नितेश राणे यांनीही मनसेच्या कार्यकर्ता मेळाव्यात उपस्थिती लावली. यावेळी बोलताना मनसे नेते अविनाश जाधव म्हणाले, केंद्रीय मंत्री नारायणराव राणे यांनी मागील 40 वर्षात जे काम केलंय ते संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. काल मला वैभव खेडेकरांनी माहिती दिली. नारायणराव राणे यांनी कोकणातील 7500 लोकांना मुंबईत बेस्टमध्ये नोकरीला लावलं. मुंबईत आम्ही फिरतो तेव्हा अनेक पोलीस अधिकारी आम्हाला सांगतात, आम्हाला घरे राणे यांनी दिली.
उमेदवार मनसेचा आहे की कोणाचा, कारण सतत ते राजसाहेबांवर बोलतायत. ते जे काय बोलले राणेसाहेब जिंकणारच, कारण राणेसाहेबांनी जे काम केलंय मागच्या 35 वर्षात ते संपूर्ण जगाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे.
No.1 Nirdhar news, Kankavli.
काल आमच्या वैभव खेडेकरांनी मी जेव्हा बोलत होतो त्यावेळेला वैभव खेडेकरांनी मला एक गोष्ट सांगितली की 7,500 कोकणातली लोक BST मध्ये राणेसाहेबांमुळे लागली आणि 7,500 घरं ही कोकणातली वसवली. आजही मुंबईमध्ये आम्ही ज्यावेळेला फिरतो तेव्हा अनेक पोलीस अधिकारी भेटतात, त्यावेळेला ते आम्हाला सांगतात की आम्हाला घर राणेसाहेबांमुळे मिळालं. ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला जी आम्हाला घरं मिळाली ती प्रचंड मोठ्या प्रमाणात मिळाली होती. आम्ही काल सगळ्यांनी शपथ घेतली, ज्याप्रमाणे तो चिपळूणचा नाचा बडबडलाय त्यानंतर आम्ही सगळ्यांनी शपथ घेतली आहे की जोपर्यंत यांना पाडत नाही ना तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. काल मी मीडियाला पण सांगितलंय, नारायण राणेसाहेब ज्यावेळेला निवडून येतील त्यावेळेला पहिला मिठाईचा पेढा आम्ही स्वतः तुम्हाला आणून देईल. त्यामुळे आमचा प्रत्येक महाराष्ट्र सैनिक पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी उभा असेल. आमच्या घरचा उमेदवार म्हणून आम्ही काम करू आणि राणे साहेबांना निवडून आणू, हा आमचा शब्द आहे तुम्हाला. धन्यवाद.
आजचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि RPI आणि अन्य घटक पक्ष एकत्र मिळून आपण सर्वजण ही निवडणूक लढवत आहोत. मी सर्वात प्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचं मनापासून आभार मानेन की त्यांनी देशाचे पंतप्रधान सन्मान्य modi साहेबांना बिनशर्त पाठिंबा दिलाय आणि त्याचमुळे आज आपण सगळेजण आज एकत्र बसलेलो आहोत. मी आमच्या अविनाशजींना इथून येत असताना सांगत होतो की नियतीने उद्धव ठाकरे बरोबर फार वाईट खेळ केलेला आहे. बिचारांनी फार प्रयत्न केला, राजसाहेब वेगळे व्हावे, राणेसाहेब वेगळे व्हावे, अन्य शिवसैनिक वेगळे व्हावे, फार प्रयत्न केला, पण शेवटी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मनातच जे होतं ते आजच्या क्षणी आता घडताना आपल्याला दिसत आहे. आजची जी परिस्थिती आहे, आपण सगळेजण एकत्र मिळून लोकसभेच्या निमित्ताने इथे जमा झालेलो आहे आणि पुढचे हे 20 दिवस आपल्याला रत्नागिरी सिंधुदुर्गचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य राणे साहेबांच्या प्रचारासाठी एक दुसऱ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे. आम्ही असो, जाधव असतील किंवा आमचे देशपांडे असतील, आम्ही सगळेजण वेगवेगळ्या पक्षामध्ये असलो तरी पण आपण एक दुसऱ्याच्या आम्ही संपर्कातले असलेले सगळे लोक आहोत. विविध विषयावर एक दुसऱ्याशी बोलत असतो, चर्चा करत असतो. आमचे तरुण नेते, युवा नेते आमचे अमित ठाकरेजींबरोबर सातत्याने संपर्कात असतो आणि त्यामुळे आपले झेंडे वेगवेगळे असले तरी भगवा रंगाच्या निमित्ताने आपण कायमस्वरूपी एकत्र आहोत, एवढी भावना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे, सगळ्यांच्या मनामध्ये. या पुढचं काम आपले सगळे प्रमुख आपल्याला सांगतीलच, पण भारतीय जनता पक्ष आणि त्याचे प्रतिनिधी म्हणून जसं मी इथे उभा आहे, मी आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्वच माझ्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना मी सांगेन की आपण ह्या निवडणुकीमध्ये जी जी आपण मेहनत घ्याल, जे जे मतदानाच्या माध्यमातून आमच्याकडे मतधिक्य वाढवण्यामध्ये जो हातभार लावाल, त्या सगळ्याची जाणीव ही 4 जून नंतर ठेवली जाईल, असा शब्द मी तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. असं मनामध्ये किंतु परंतु बिलकुल आणू नका की नुसतं आपण या निवडणुकीमध्ये राब राब राबतोय, मग 4 जूनच्या नंतर हे लोक आम्हाला विचारतील का, हा प्रश्न तुम्ही आमच्याबद्दल कधीच आणू नका. मुळामध्ये राणे साहेबांना जे जे लोक ओळखतात त्या सगळ्या लोकांना माहिती आहे की राणे साहेबांनी एकदा हात मैत्रीचा पुढे घेतला तर ते कधी मागे घेत नाही, याचा अनुभव असंख्य लोकांना आहे. आणि राणे साहेब असतील, आमचे राजसाहेब असतील, ह्यांच्यामधलं जे काही नातं आहे ते राजकारणाच्या पलीकडचं आहे. आम्ही राजकारणापुरतं हा विषय नाही. आणि आता तर अतिशय सुवर्ण संधी आलेली आहे. मी कालच अविनाशजींशी बोलत होतो की आपल्याला राजसाहेब आणि राणे साहेबांना परत एकदा व्यासपीठावर जनतेसमोर भाषण करता निमित्ताने आपल्याला एकत्र पाहण्याची आमच्या सगळ्या जणांचीच इच्छा आहे. आणि ती या निमित्ताने, या लोकसभेच्या निमित्ताने आपण एक प्रचाराची एक जेव्हा एकदम जेव्हा तापेल, जेव्हा इथे आपले इकडचे तिकडेचे उबाठाचे प्रमुख हे सगळे येतील आणि त्यांचं सगळं थोबाड उघडल्यानंतर आपण आपले हुकुमीचे दोन्ही इच्छे पुढे करू आणि जो काय कार्यक्रम करायचा तो व्यवस्थित आपण आपल्याला पद्धतीने करू. कारण का जसं आमच्या धीरजनी बोलला की बाबा आज फार पडपड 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 सुरू आहे. राजसाहेबांनी का भूमिका घेतली? राजसाहेबांसारखे दूरदृष्टी असणारे नेते हे फार विचारपूर्वक भूमिका मांडणाऱ्यापैकी आहे. ते काय असंच कुठेतरी विषय बोलून जात नाही. त्यांच्यामध्ये आणि उद्धव ठाकरेमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, आम्ही लहानपणापासून बघतोय. बाळासाहेबांचे सगळे गुण कोणी घेतले असतील तर ते आदरणीय राजसाहेबांनीच घेतलेले आहेत, हे आम्ही नेहमी सांगत असतो आणि त्याचा अनुभव आम्हाला सगळ्या जणांना आहे. हे काय फक्त निवडणुकीपुरते सांगण्याचा विषय नाही. हे उद्धव ठाकरेंची काय लायकी, किती बोलताल. आज इंडियन एक्सप्रेसमध्ये कुठले तरी इंटरव्ह्यू दिलाय, पत्रकार मित्रांनी सकाळी विचारलं, महाशय बोलतात की 19च्या निवडणुकीच्या निमित्ताने आमच्या फडणवीस साहेबांनी उद्धव ठाकरेंना आदित्य ठाकरेबद्दल बोलत असताना असं सांगितलं की बाबा मी ह्याला पुढच्या 5 वर्षामध्ये आदित्य ठाकरेला मुख्यमंत्रीची मी ट्रेनिंग देतो आणि मग मी राष्ट्रीय राजकारणात येतो. ज्याचं विचारायचं अजूनपर्यंत लग्न जमत नाही, जो पुरुषाशी करणारे स्त्रीशी करणारे हे कळत नाही, ज्याला मेल फिमेल बाथरूम माहीत नाही, जो बोलत असताना नेमकं कोण बोलते की कोण बोलतो हे कळत नाही, आणि ज्याला घरामध्ये कारकूनची तरी कोण नोकरी देईल का, तो जेव्हा मुख्यमंत्र्याची भाषा करतो ना तो फार हास्यास्पद आहे. म्हणून उद्धव ठाकरेला आता खरं म्हणलं तर जे मानेचे घेतलेले औषध ना त्याच्यावर डोक्यावर परिणाम व्हायला सुरू झालाय, ते इंटरव्ह्यूच्या निमित्ताने कळलेलं आहे. म्हणून जे काय बडबड करायचं बडबडून दे, कारण का आता येईल काही दिवस आहे तो आणि त्याची बबली, बंटी बबली आहे ना, उद्धव ठाकरे, संजय राजाराम राऊत, बंटी बबली आहे, आपसात फिरतात. आता रश्मिताईंना हे कितपत पटते माहीत नाही, तर हे दोघं एकत्रच फिरत असतात. आणि मी ऐकलं एकाच हॉटेलमध्ये राहतात, रूमचं माहीत नाही पण एकाच हॉटेलमध्ये राहतात. म्हणजे अशा विषय अशा लोकांनी आमच्या फडणवीस साहेबांबद्दल, आमच्या राज साहेबांबद्दल, राणे साहेबांबद्दल तोंड उघडावं, या लोकांची ही लायकी आहे का? ती आपण या पुढच्या निमित्ताने, निवडणुकीच्या निमित्ताने त्यांचा हिशोब करू. फक्त आपल्या सगळ्यांना मी आपल्याला सांगतो की ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आता आपण सगळेजण जे एकत्र आलोय, आता भविष्यामध्ये हा फेविकॉलचा मजबूत जोड असला पाहिजे, अशा ताकदीने आपण सगळेजण एक दुसऱ्याबरोबर काम करू. आणि मी तुमच्या सगळ्यांच्या प्रमुखांच्या समोर सांगतो, मी स्वतः एका भागाचा आमदार आहे. आपण 4 जून नंतर आपल्या विचाराचा खासदार पण आपल्याला इथे राणे साहेबांच्या रूपाने भेटणार आहे. म्हणून आज जसं आपण भेटलो तसं 4 जून नंतर आपल्या आपल्या विभागातले जे जे विकास कामं आहेत, जे जे निधी आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेने म्हणून आमच्याकडे आणाल, त्या प्रत्येक निवेदनाला न्याय देण्याचं काम हे आम्ही आमच्या माध्यमातून करू, हाही शब्द तुम्हाला या निमित्ताने मी देतो. आणि आता काय सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये शब्द फिरू शकत नाही, सगळेच व्हिडिओ रेकॉर्डिंग होतं, म्हणून त्याचाही काय विषय नाही. आणि हेही सांगतो आपल्या सगळ्या प्रमुखांना, आता ह्या निमित्ताने एकत्र आलो, ह्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील, ही काय सीट बुक आहे, बाजूची पण बुक आहे, म्हणून त्याचं काय आपल्याला माहीत नाही. पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जसं आपण जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या जवळ जाऊ, तेव्हा तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पण कार्यकर्त्यांना आमच्याबरोबर न्याय दिला जाईल, एवढा विश्वास या निमित्ताने. आणि नुसतं तिकीटपर्यंत नाही, अविनाश त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी पण माझी असेल, हे मी तुम्हाला या निमित्ताने तुम्हाला शब्द देतो. म्हणजे नुसतं नाही पिक्चरची तिकीट काढ, पिक्चर बघून ये, हा आपला विषय नाही. बरोबर त्याला पुढे पद लावेपर्यंत आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर असू, याची तुम्ही चिंता करू नका. आपण सगळेजण एकत्र मिळून आता ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपली जिथे जिथे ताकद आहे, जिथे जिथे आपल्याला वाटतं की तुम्हाला मी जायची गरज आहे, कुठे निलेशजींची यायची गरज आहे, कुठे राणे साहेबांची सभा किंवा बैठक लावण्याची गरज आहे, हक्काने घरापर्यंत द्या, हक्काने आमच्याशी संपर्क करा. हे आपले आपल्या आपल्या पद्धतीने राज्यभर फिरतच असतील, आपल्या आपल्या मतदारसंघ सांभाळतीलच, पण तुम्ही सगळेजण ज्या ज्या गावातून आहात, ज्या ज्या तालुक्यातून आहात, आपण हक्काने आमच्याकडे या, चर्चा करा, सांगा की नितेशजी इथे आपल्याला जायची गरज आहे, इथे गेल्यानंतर दादांचे मतदान, भारतीय आपल्या उमेदवाराचं मतदान वाढू शकतं. हे ज्या ज्या सूचना मार्गदर्शन आपल्याकडून येईल त्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या जाईल, हे या तुम्हाला या निमित्ताने मी विश्वास देतो. सॉरी, मी थोडा अगोदरच बोलायची परवानगी मागितली, कारण का प्रचाराचे दिवस आहेत, 20च दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये दोन्ही जिल्हे फिरायचे आहेत, म्हणून आज पूर्ण दिवस फिरण्याचा वेळ आहे. पण अविनाशजी आणि माझी काल चर्चा रत्नागिरीला झाली आणि आमचं ठरलेलं की बाबा अशी अशी तुमची आज बैठक आहे, रवी चव्हाण साहेबांची पण चर्चा झाली आणि ठरलं की बाबा आपण एकत्र मिळून आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर जायचं, त्यांना विश्वास द्यायचा. हे नातं हे आमच्या राजसाहेबांचं आणि राणे साहेबांचं आणि भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण आणि शिवसेना आणि सगळ्या लोकांचं एक घट्ट नातं हे भविष्याच्या पण दृष्टिकोनातून आपल्याला घेऊन जायचं आहे, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा मला इथे बोलवल्याबद्दल, आदर सत्कार केल्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.